महाल.
बीबीच्या महालापाशी.
नमस्कार भाऊ बहिणींनो, हो का आता आम्ही आता कुठं आलोय माहितीये का? चांद बीबीच्या महालापाशी आलो. या नवरदेवाला लावलाय आम्ही, राजू येलाय ते आणायला. काय सांगावं अहो, आम्ही तर उलट्या करून करून बेजार पडली मी तर. बाकीची सगळी मजात आहे, तर मलाच कस तरी व्हायला लागलं या.
कानात सुद्धा फुलं नाही.
काय सांगायचंय, आलेत नवरदेव बी. ते आमचे आहे ना गाडीच जरा काहीतरी ही प्रॉब्लेम झालाय थोडा.
प्रॉब्लेम झालाय थोडा.
कसं झालंय ना वेगळंच.
म्हणलं चला गाडी ही काय आराम करती तवर आपण बी थोडासा
आराम कराय बसलो.
नकली तुला नकली नाही ना जमत.
आराम करावा.
हा.
नाही एखादं चांदीचं हे करायचं.
चला नवरदेव पटा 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 चला.
पटा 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 चला.
आले नवरदेव आले. आज नवरदेव खुश आहेत आणि आम्ही बी खुश आहे बाया.
नऊ.
साईड हिरू द्या.
आणि सुपाऱ्या
ते सुपारी भेटलंच नाही.
डाळ आहे काय रे? डाळ आहे काय रे?
भेटलेच नाही.
हो का नवरदेव, आमचे नवरदेव.
दोन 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 आम्हाला आम्हाला दोन दोन वर.
हो नमस्कार.
अव नवरी बाय बघल, थांबा जरा इथं या वेळ काढून बघू दे ना.
अहो मामी असं धरू म्हणजे नाही का क्लिअर दिसन.
ती धर तुला आणि ती दे मला.
हा इकडे इकडच्या साईडला या की मग तुम्ही.
Thank you.
Kurkure खा.
आणि नवरदेवाने सासूची काळजी नाही घेतली का?
हा नवरदेवाला द्या एक पुडा एक.
नवरदेव
सासूसाठी भेटलंच नाही ना तिथं.
चहा म्हणली.
अरे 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 वाईट झालं मग.
हा ना पाहिलं बरं का. हा ना
हा? वाईट झालं, सासूला भेटलंच नाही.
खा का खा की दुसरा पुडा राहिलाच नाही.
सुपाऱ्या आणायला लावल्या होत्या. म्हणलं नवरदेवाला म्हणलं सुपाऱ्या घेऊन या.
हा एक
सासू
अहो सुपारीच भेटली नाही तिथं. सुपारीला आहे ना डायरेक्ट म्हणजे हीच होत.
का ना
ती नको बाय, त्याने जादाच पायात.
नाही काय होत, पोटात भर गेले म्हणजे नाही काय होत.
ते काय ते काय काय
हा ते काय म्हणते त्याला, मला असलं जावं.
काय होई बटाट्याच आहे.
काय बटाट्याचा किस आहे.
बटाट्याचा आहे, बटाट्याचा
नवरदेव उपास आहे तुम्हाला.
खाल्लं काय?
नाही काय होत. खा
खाल्लं
खा, असू दे.
माहितच नाही.
चहा पिऊन यायचं ना मग.
असला आणायचं ना तुला तर.
तसं आणलं की नाही खा
पांढरा आणि पांढर
खाल्लं का?
नको राहू दे नाही खा का मला माहितच नाही. एकच खाल्ले मामा काय
हा?
काय नाही.
काय नाही, भूल
एकच खाल्ले.
नाही काय होत.
भूल हो गई, भूल हो गई म्हणायचं आता.
काय नाही बघ.
मी तर बटाट्याच
देवाचा नाही उपास, बायकोचा आहे.
मी तर बटाट्याची भजी खाऊन आली होती लग्नाला.
होय होय.
काय करू ते ह्याच्यात आल्या तालुक्यात आल्यावर राहवाना
मम्मी ते दुसरं आणलं ना बटाट्याचं.
हा
आली मग बटाट्याची भजी काय
आहे आहे आहे
आण ना.
बघू दे की एक
दे दादा त्याला, त्याला
नाही.
आहे आहे आहे.
आपण दुसरं घेऊ.
फोड ए फोड फोड बरं झालं, फोड खाऊन दे बाया.
खा.
खाली आपण याच्यात गेलो ना करंजी
मागाशी त्या सुपारी आवळा सुपारी मामी
खाल्ली ना तरी बी कस तरी होत या,
बर का रे?
एवढे गप्पा
मग काय तर.
अय पोरा, करंजे घाटात गेला ना एवढ्यांना वडापाव.
हा हा
चांद बीबीच्या महालाकडे कुठे शिकाय रे?
ठीक आहे इथं.
यावा काय जाऊन?
नको.
चल ना.
लांब आहे मामी इथून.
लय लांब आहे. लय लांब आहे.
लाभ आहे व्हय. लाभ आहे, नको नवरदेवाला उशीर होईल, नवरे पैसे
लांब आहे बाई ते.
म्हणजे इथून तसं म्हणजे ना चांद बीबीचा महाल दिसतो बरं का थोडा थोडा.
पोचवायला आम्हाला.
बघा,
अरे ते जवळ आहे पण ते लांब आहे जातानी.
लांब आहे हा.
जवळ आहे पण लांब आहे.
दिसत जवळ.
म्हणलं वराड कावा काय आहे ना, पहिलं नवरदेव आम्ही घेऊन जातो मोर.
हा, वराड येऊ ना तर नाही
वराडात कावा काय ना? हा, आम्ही नवरी घेऊन येतो माघारी.
येणार आम्ही घेऊन.
होय, वराड पोचत.
हा, नवरी घेऊन येणार आम्ही माघारी. हा,
हम्म.
वरमाला पडले वराडात, आम्हाला पडले नवरी.
हा, अहो त्यांचे मिस्टर आहेत वराडात,
हा, हम्म, म्हणून काळजी लागली.
मग काय तर.
आमचं पण मिस्टर आहे, आम्ही नाही काळजी करत.
हम्म. हा,
अहो तसं नाही, नवरी काय घेऊन या ना, मी तसं नाही म्हणे, पण माना पानाच्या माग आहेत ना.
हा, असं करते.
काय नाही मानतो त्या नवरदेवाचा आहे,
हा, कोणी नसतं मानात.
कळलं का? खा खा कुरकुरे खावा.
हा, कुरकुर.
मम्मीचा फेवरेट आहे.
हा,
हो.
काय तर पोटात घालायचं पडले हाय का ना?
मग काय तर पोटात लय ढवळायला लागलंय बाबा बहिणी.
हो,
लगीन लागूस तर काय हाय वय पोटाला काय आमच्या.
मग काय. हो,
नवरी जा नवरदेव चालला नवरीसाठी ना आम्ही चाललो पोटासाठी.
पोटासाठी काय केलंय काय नाही खायला.
वराड चाललं पोटासाठी.
खायला केलंय बुंदी ही, चपात्या ही, भात आहे फोडणीचा आणि शाकभाजी ना अजून काय अजून
होय होय, मग हा, होय. काय नसू दे नाही लग्न उद्या येरवाय. होय.
चला भाऊ बहिणीनं, हो का थांबलो या. काय म्हणले?
बापाला नेला
ही अं, कसली गाडी आहे?
मालाचं हे काय काय माल असं
एसट्या नाहीत का इथं?
हा
एसट्या नाही ते इथं?
आणि नेते नेते नाही त्या. पण ते काय नवरा येतो.
असल्या गाड्यांनी बसायचं बाहेर
हा, नवरा आहे ते.
हा, ते नवऱ्याला फोन केला.
असं ना.
रान आहे तिथं तिकडं ग.
हा.
काय आहे ही गादी आहे?
मा हा, ती माल वाहते, भाड्यानं गाड्या आहे स्वतःच.
ही आहे त्या काय? माल वाहतुकीच्या गाड्या.
हा, माल वाहतुकीची गाडी आहे, पण शेती लांब आहे म्हणते यार.
हम्म.
चला हो का भाऊ बहिणीनो, वर मायची तेज आहे बघा, रस्त्याला बी खुर्च्या टाकल्या ते आहे का बसायला.
अगं मग कवर उभे राहते, टंगड्या गळाल्यात.
पण आमची व हवा टाईट झाली व वराड्यांची, उभा राहून राहून काय सांगायचं भाऊ बहिणी.
कसलं होतं चांगलं.
आमचे पाय पाक गळून गेले.
आमचे पाय गळून गेले, आम्हाला भुका लागल्या, आम्हाला चहाची तल्लफ झाली
गळून गेले आम्हाला कोणी बस म्हणे ना उठ म्हणे. आ बघा
अयो, माझं मान मोडून पडलं.
आणि आम्ही काय करावं, उन्हात उभा राहिलो.
राहिलं तर नाही, पण अजून उन्हाचं काय गारठ्यामुळं काय एवढं ऊन
मग
बरं वाट
हे चांगलं वाटतंय
जाणवून येईना.
बरं वाटतंय.
आताच, पण तरी पण आता पोटात भूक लागली ना, काहीतरी खायला पाहिजे.
हा हा पण आता काय आहे, आपण लग्नाला चाललोत ना, त्याच्यामुळे थोडा पोटाला कसं
ओ
हो,
मोकळं ठेवावं लागतं.
हा, पुढे गेल्यावर खायला चांगलं चांगलं
ओळख ठेवावं लागत.
उगा ती मसाले भाताचा ह्याचा वास सुटला असेल तिथं, मग ते वाया जायचा का नाही.
चांगलं चांगलं. हा, कळी भात.
कळी भात चपाती काय काय असेल ती, काय असा का काय असेल ती, पण कसं आहे थोडा पोटाला पिळाच टाकावा लागतो ना लगीन काम म्हणल्यावर.
हा. हम्म हम्म. हा हा. हो, मग काय.
देऊ मग काय आता पिळा थोडा.
हा.
का कशा आहेत गाड्या, थांबलोय रस्त्याला आम्ही. नवरी बघत असेल तिकडून वाट आणि आम्ही इथं रस्त्याला भंगाराने भरून काढली.
पत्र कसं लावलंय?
आम्ही अजून चांद बीबीच्या महालापाशीच आहे बघा, उड्या मारतोय.
बया चालेल का नाही
निदान निदान महाल तरी बघून आलो असतो भाऊ बहिणीनो, कसा आहे <laughs> बघा. पवन चक्या बी हिंडते त्या इथं गोल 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 गोल. निदान निदान महाल तरी बघून आलो असतो की.
वेळ लावला बाई.
ती गाडीचं काहीतरी काम चाललंय हो, त्याच्यामुळं थांबलोय.
पुढं टायर जोडलाय की.
जोडलंय काय आता?
हा सुटेरा घालून लग्नाला आलो या
हा.
तुम्ही शाळा बुडवली ना?
तस.
हा.
मग काय मग बाई अशी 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 करतच
मग
हा मग. हा.
इथं दोन वाजल्यापासून जागी आहे बरं.
हा.
हा आणि पहाटे चारला जेवण केलंय बरं तिने,
पेपर असतात,
होय होय
चारला. मग आणि डबा घेऊन बी निघाली होती
पेपर ही असतात तर नसते आले.
होय होय.
लग्नाला. डबा मला म्हणली मम्मी मी डबा घेऊन येते, म्हणजे मला भूक लागली म्हणजे आपली
शाळेला चालल्यावानी.
काय?
खाईन तिथं. तर मी म्हणलं ज्याला भूक लागल त्याला मी इथंच ठेवून जाणार, मी नेत नाही संग. मग डबा राहिला घरीच.
हो.
बघा कस काय आपलं जागा घेतली, आपण बी जाऊन बसावं आता भावा बहिणीनं. काय दमलो राव आम्ही.
कवा उभं राहायचं बा, टाकड्या गळून गेल्या.
टाकली.
गेले ना अजून लग्नात मांडवात उभा राहावा लागल.
होय, टाकली येईन पोरी येईन.
बघा आम्ही मधीच हाया ठेपा घेतला या.
ते काय बोल हा झालंय म्हणतेत मग कशाला टेकायला?
नको टेकायला, आता गाडीतच बसते.
हा
खाल्ला एक एक कुरकुऱ्याचा पुडा, त्याच्यावर दम धरा,
हा. हा. उपवास धरा उपवास.
उपास धरा.
काय
हो
वरमाय आहेत ना तुम्ही?
बाबा, त्यांनी तर पोट नाही
चला.
होय,
भरलं, काय अजून पाहिजे.
हा?
वरमाय आहेत ना तुम्ही, मग उपवास धरा ना.
मग काय तर
आणि तुम्ही कोण आहेत?
मग आम्ही बी त्यात जायचे, आम्ही तर काय, हा आम्ही बी वरमाय जायचे.
तुम्ही बी वरमाईच आहे की. आमचं काय करवल्याचं, आम्ही कुठं बी पोट भरू बाया.
हा
होय, आम्ही काय करवले, आम्ही कुठं बी पोट भरू.
नाही नाही, आपण काय आपल्याला खायचंय का?
आपल्याला बी खायचं, आम्ही बी उपास तापास धरत नाही.
उपास तापास नसतंय आपल्याला.
हो चला चला,
आम्हाला सवय आहे. काल हिरबळ होता उपवास.
आम्ही नाही बाया पोटाला पिळा टाकीत.
चला बाई, आता बसा.
ए चला रे, गाडीत बसाय चला रे.
हा चला बाई.
हो का गाडी तयारी झाली, चला पळा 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 पळा. ए खुर्ची घेऊन चालली का काय?
हवा भरू.